म्हणून काम केलं. त्याचप्रमाणे तीन टर्म नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी मला काम करण्याची मला त्या ठिकाणी संधी मिळाली. आज या ठिकाणी नगरपरिषद निवडणुका सुरू झालेल्या आहेत आणि यापूर्वीसुद्धा आमचं असं मत होतं की जसं लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये आघाडी झाली, महाआघाडी झालेली होती, त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा आघाडी व्हावी आमच्या सर्वांची, अशी आमच्या सर्वांची अपेक्षा होती. त्या ठिकाणी आमचे सर्वांचे प्रयत्न चालू होते, परंतु ते होऊ शकलं नाही. आज जर झालं तर फार वेगळं चित्र दिसतं, असं सांगण्याची काही गरज नाही आहे. या ठिकाणी आम्ही काँग्रेस पक्षाचं ठरवलं शेवटी की काँग्रेस पक्षाची ताकद दाखवण्यासाठी पुन्हा नगरपालिकेवर काँग्रेस पक्षाची सत्ता येण्यासाठी आम्ही जवळजवळ सोळा उमेदवार या सावंतवाडी नगरपालिकेमध्ये आणि नगराध्यक्ष पदासाठी उभे केलेले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी आमची साक्षी वंजारी त्या अगदी सामाजिक कार्यकर्त्या अनेक वर्ष पक्षामध्ये काम करत आहेत आणि काम त्यांनी सुरू केलेलं आहे. निरनिराळ्या आघाडीवर त्या काम करत असतात. आमचे सर्व नगरसेवकांचा जर विचार जर केला तर या ठिकाणी सर्व नगरसेवक जे आहेत अतिशय एज्युकेटेड आहेत, हायली क्वालिफाईड आहेत, सार्वजनिक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व न नगरसेवक आहेत. कामाची त्यांना आवड आहे आणि हे पाहिल्यानंतर तुम्हाला कल्पना येईल की एकंदर सावंतवाडीची परिस्थिती पाहिल्यानंतर तुम्हाला कल्पना येईल की अतिशय चांगल्या प्रकारे हे आमचे नगरसेवक निवडून येतील आणि यावेळीसुद्धा नगर परिषदेवर आपला काँग्रेस पक्षाचा झेंडा आम्ही उभारू अशी माझी कल्पना आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगतोय की या ठिकाणी आम्ही जो जाहीरनामा आज तुमच्या समक्ष समक्ष जाहीरनामा आम्ही तुम्हाला आम्ही तो तयार केलेला आहे. आम्ही काय करणार पुढच्या पाच वर्षामध्ये हे तुम्हाला आम्ही या जाहीरनामाच्या माध्यमातून तुम्ही वाचून पाहावं. मी सर्व त्या ठिकाणी नियोजन करत नाही आहे, पण एक तुम्हाला मी सांगतोय, मी जवळजवळ संपूर्ण देश हा फिरलेला आहे. अनेक राष्ट्रामध्ये मी मला जाण्याची संधी मिळाली निर्णय मार्गात करून. आम्ही सावंतवाडी शहर सावंतवाडी शहर सावंतवाडी शहर जे म्हणतात आम्ही विकसित करणार आहोत, विकसित करणार आहोत वगैरे वगैरे अनेक गोष्टी आपण अनेक लोकांच्या जाहीरनामातून किंवा मोठमोठे नेते मंडळी आहेत त्यांची नावं वगैरे घेत नाही आहे. ते सांगतं आम्ही सावंतवाडी शहरामध्ये सुधारणा करणार आहोत, सुधारणा करणार आहोत, पण ॲब्सोल्युट is wrong. तुम्हाला सुद्धा याची कल्पना असू शकणार नाही. आता सावंतवाडी शहर आणि हे पुढे भविष्यकाळात कसं दिसेल याचीच कल्पना येत नाही आहे. ते पण आम्ही पाच वर्षात करणार आहे, पण चुकीचं आहे. ज्यावेळी नगराध्यक्ष झालो होतो त्यावेळी आपल्याला कल्पना असेल, दुसरं Malvani संमेलन सावंतवाडी शहरात झालं होतं. आणि तुला कल्पना असेल, त्यांना सुद्धा कल्पना, दुसरं Malvani संमेलन झालं होतं त्यावेळी मी विचार केला होता संपूर्ण सावंतवाडी शहरापुरती. आमचे पत्रकार पाठीमागे बसलेले आहेत त्या ठिकाणी, त्यावेळी त्यांनी फार म्हणजे आता बोलत नाही, पण दुसरं Malvani संमेलन झालं बरोबर आहे. संबंध सावंतवाडी शहराला आणि तळ्याच्या भोवती लाईटच्या कल्प मार्गात लाईटचं वगैरे प्रोटेक्शन केलं होतं आणि सावंतवाडी शहर कसं दिसेल याची कल्पना मी केली. सावंतवाडी सुधारणा करणार, सुधारणा, सावंतवाडी सुधारणा म्हणजे काय करणार? तुमच्या कल्पनेतून सुधारणा करणार करणार घर जर बांधायचं तर ठरवलं तर आर्किटेक्ट पाहिजे, आर्किटेक्ट नसेल तर घर बांधू शकत नाही. सावंतवाडी शहराचं कोणी त्या दृष्टिकोनातून असा प्रयत्न केलाय का?
त्यावेळी मी सर्वांना सांगत होतो, ज्यावेळी माझ्यानंतर नगराध्यक्ष झाले, अरे बेरी आणि बेरी जे आहे त्याच्यातून मी हा मास्टर प्लॅन तयार केलेला आहे, त्या मार्गातून चला तुम्हाला सावंतवाडी दिसेल. आता सावंतवाडीची परिस्थिती पाहा ना, गांधी चौक ते मानेच्या दुकानापर्यंत ही सावंतवाडीची डेव्हलपमेंट तुम्हाला दिसेल आहे. भविष्यकाळात तुम्हाला असं दिसणार आहे की आताही पाहता त्या गांधी चौकातून किंवा तुमच्या पुतळ्यापासून गांधी गांधी चौकापर्यंत येईपर्यंत किंवा मान्याच्या दुकानापर्यंत गाड्या जाऊ शकत नाही आहे. बरोबर आहे ना? तुम्ही सर्व सावंतवाडीत राहणार आहेत ना, सावंतवाडीत राहता आपण पाहतो पाच मिनिटं दहा मिनिटं लागतात, पार्किंग होत नाही, आजूबाजूला दोन्ही बाजूला गाड्या लावलेल्या असतात. That is not development, that is not development. Fish market बघा, सावंतवाडी एकच आहे. चराड्याकडून चराड्याचे लोक जर फिश मार्केट जर मध्ये यायची जर असेल, दहा रुपयाची किंवा पन्नास रुपयाचे मासे करताना दीडशे रुपये खर्च आहे, आहे ना दीडशे रुपये खर्च. मासे कितीचे घेणार? इरडं जर घ्यायची जर ठरवली तर वीस रुपयाची इरडं घेणार ते, परंतु टक्के आम्ही कमी करणार आहोत. जसं दिल्लीला केलं होतं, दिल्लीचं सरकार जे आलं होतं, आपचं सरकार आलं होतं, त्याने पाणीपट्टी पूर्णपणे क कमी केली होती, लाईटचं बिल पूर्णपणे क हे केलं होतं. या ठिकाणी मात्र आम्ही तसं करू शकत नाही. पण आमचा जर पहिला जर एम जर कोणता जर असेल तर फिफ्टी पर्सेंट आम्ही कमी करणार आहोत. आणि याचा सर्व विचार करून आम्ही जे वचननामा जो काढलेला आहे त्याचा आपण सर्वांनी अभ्यास करावा. मी सर्व गोष्टी या ठिकाणी नमूद करत नाही. आपण या ठिकाणी आम्हाला तुम्ही प्रश्न विचारू शकता. आमचे आपण चार शब्द या ठिकाणी मार्गदर्शन करावं असं माझं म्हणणं आहे.
सार्व सध्या चालू असलेली सावंतवाडी नगरपालिका निवडणूक, मी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, सध्या मी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे एक अधिकृत उमेदवार म्हणून मी आज तुमच्यासमोर उभी आहे. माझ्यासह माझे सर्व नगरसेवक आज इथे आहेत. खरं तर ही निवडणूक मला असं वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत ह्या कार्यकर्त्यांच्या आणि उमेदवारांच्या ज्या काही निवडणुका आहेत त्या कार्यकर्त्यांच्या बळावरतीच आपण लढतो. पक्ष ज्या वेळेला, संघटना ज्या वेळेला वाढायची असते, पक्ष वाढायचे असते, त्यावेळेला जोपर्यंत आपण कार्यकर्त्यांना आपण बळ देत नाही तर कार्यकर्त्यांना बळ कसं मिळेल? तर आपण निवडणुका लढल्या पाहिजेत. आम्ही सातत्याने, मी जिल्ह्याची काँग्रेसचे अध्यक्ष असताना सुद्धा आम्ही सातत्याने हेच म्हणत आलोय की आमचा पक्ष जर कुठेच जर लढला नाही तर तो सत्तेवरती येऊ शकत नाही. खरं तर आज स्वबळावरती लढण्याचा जो काही निर्णय आम्ही घेतलेला आहे तो मला वाटतं आमच्या सर्व सहकाऱ्यांनी घेतलेला निर्णय फार योग्य आहे असं मला आज प्रचारादरम्यान आज मला ऐकायला मिळतं. आज सावंतवाडी शहरामध्ये जो काही मतदार आहे तो फार मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. मला या निवडणुकीदरम्यान प्रचारादरम्यान खूप चांगले अनुभव येतात की तुम्ही मॅडम काँग्रेस जिवंत ठेवलीत तुम्ही सर्वांनी, हे याचंच आम्ही फार तुमचं आधी कौतुक आणि फार आम्ही अभिनंदन करतो.
खूप चांगला प्रतिसाद आहे. जवळजवळ आठ प्रभाग आमचे फिरून झालेले आहेत. माझे स्वतःचे मी डोअर टू डोअर केलेले आहेत. म्हणजे असं कुठलंही घर नाही आहे की मी ते आजपर्यंत मी त्या घरापर्यंत पोहोचली नाही आहे. अजून दोन प्रभाग माझे पुढच्या तीन दिवसामध्ये पूर्ण होतील. आणि नक्कीच मला असं वाटतं की एक सातत्याने काम करणारी महिला म्हणून माझ्याकडे आज एक राजकीय व्यक्तिमत्व म्हणून आज बघितलं जातं. सौ साक्षी वंजारीला कोणीही ओळखत नाही आहे, असा एकही चेहरा आज सावंतवाडी शहरामध्ये नाही आहे, कुठल्या वॉर्डमध्ये नाही आहे. याचा मला फार अभिमान वाटतो की मॅडम तुम्ही पंधरा वर्ष कुठलाही पक्ष बदलला नाही. ही माझी जमेची बाजू आहे सध्याच्या या निवडणुकीमध्ये. नक्कीच मला सावंतवाडीकर खूप मान सन्मान देत आहेत. घरामध्ये खूप कौतुकाने, खूप आदराने मला माझा जे काही ज्या प्रमाणे माझं जे काही कौतुक करतात आणि पाच पाच दहा दहा मिनिटं मला प्रत्येक घरामध्ये जायला मिळते. खरंच या निवडणुकीचा निकाल जो असेल तो फार वेगळा लागेल असं मला वाटतं. आणि आता सध्याच्या ज्या निवडणुकीमध्ये जे जे काही उमेदवार आहेत, ज्या पद्धतीने आज सगळे उमेदवार जनतेपर्यंत पोहोचत आहेत, त्यामध्ये साक्षी वंजारी हा उमेद खूप चांगल्या पद्धतीने आज प्रचारात उतरलेला आहे. आणि नक्कीच सावंतवाडीची जनता मला नगराध्यक्ष म्हणून स्वीकारतील असंच मी म्हणेन.